Apurv आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि आज आम्ही स्पेशल ITIच्या साडवली इथं बसलो स्पेशल बसमध्ये, नाही तर आम्हाला लाल डबाच भेटायचा. आणि हे माझे मित्र परिवार ते
काय?
दिसत नाही
ऐका.
आता पुढे जा.
आणि आता पुढे दाखवतो मला मित्रांनो स्लीपर बसमध्ये. मित्रांनो अजून कोसम कोसम ना संगमेश्वर किती टाइम लागेल, किती वेळ लागेल,
आलो आलो
किती वेळ लागेल मित्र संगमेश्वरला?
याला तुषार तुषार तुषार
15 मिनिट लागतील.
15 मिनिट.
15 मिनिट
सांग परत परत आपण
ओके ओके मित्रांनो, आता तुम्हाला आमचा स्नॅप लवर दाखवतो, स्नॅप टाकतो.
मित्र परिवार खपलं.
हा बघा छोटा मुलगा कसा बघतोय, हा बघा बघा. हाय केला ना मित्रांनो,
कोण आहे तो?
हाय का मित्रा.
अरे करतो एवढा मोठा बोंब ड्रायव्हर खाली उतरत चालत
मित्रा इथं दोन मुलगा बसलेले, मुले बसलेली, त्याने आम्हाला जागा दिला नाही.
नाही, नेट नाही ना, मग काय फायदा नाही ना.
आणि आता स्नॅप टाकतोयस की नाही मित्रा?
टाकतोय 5 मिनिट जाऊन.
0 मिनिटात टाक.
नेट जरा स्लो आहे त्याचा.
नेट नाही इथं पण ना.
हॉटस्पॉट हॉटस्पॉट
नाही तरी पण नंतर जाऊ शकतो तो.
मस्त वाटतंय ना पण
हँग झाला.
आज मस्त सुखात प्रवास.
तुषारला फिलिंग
तुम्हाला कसं वाटतंय फिलिंग, तुम्हाला तुमची फिलिंग कशी आहे तुषार, बोला काहीतरी.
एकदम भारी फिलिंग आहे आमची, मस्त एकदम
मिरर घे. मस्त निवांत.
एकदम स्पेशल. काय
चला मित्रांनो, संगमेश्वर आता अजून 15 मिनिटं लागतील मित्रांनो संगमेश्वरला जायला.
कम्फर्टेबल.
तुम्हाला जाता जाता हायस्कूल दाखवतो, वरबी हायस्कूल.
काय बरोबर नाही रे.
मी काय हायस्कूलचं नाव काय रे?
काय
वरबी हायस्कूलचं नाव काय?
कुठे रे
सरफरे विद्यालय,
सरपरे विद्यालय दाखवतो मित्रांनो.
बघतो.
दादासाहेब सरफरे विद्यालय.
आणि मी स्नॅप टाकतोय, स्नॅप मित्र, स्नॅप टाकतोय मित्र, स्नॅप टाकतोय मित्र.
सगळ्या स्नॅप लवरला टाकू.
स्नॅप लवरला टाक मित्रा. मोबाईलची परिस्थिती तसे असल्यामुळे तसंच होणार. आणि हे बघ यांनी टाकला स्नॅप. स्नॅप लवर भरपूर आहेत, पोरींची कामं करतात.
आता बाजार राहू दे. काय ऐकून बाद बोलो.
थकलात तर मग बास करूया, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो. आणि <laughs> अरे शब्द तसेच होतात मित्रा, समजून घे जरा.
ओके ठीक आहे.
आता फर्स्ट टाइम करतो, पहिल्यांदाच केल्यावर असंच होणार.
अरे मॅट्रोच बघतोय, मॅट्रो.
मेट्रो
काय टाकू आपल्या
पण आज खूपच बरं वाटतंय ना. स्नॅप बघा कसा टाकतोय, दिसत नाही हो, दिसतंय काय?
त्याला मोबाईल लय सपोर्ट करतो.
ओ हो, स्नॅप टाकला. काय त्याच्यावर लिहिलंय वाच जरा.
बास बास नंतर कंटाळा बघून बघून
25 सप्टेंबर. चला बस करा आता, बस करा.
बघणारी माणसं कंटाळली.
एवढं कोणी बघत नाही बसत.
नाही बघत.
दुसरा नंबर.
आणि आता कुठं आलेला आपण?
आता
घाटात. कॉलेजला येतं रे घाटा. वेदांत फॅक्टरी स्पेशल काजू भेटतात, बदाम, अजून काय मित्रा?
बदाम, काजू, पिस्ता,
पिस्ता,
जायफळ,
जायफळ भेटतो हो,
जायफळ वगैरे सगळं भेटतात.
सर्व
जायफळ भेट.
आणि बघू शकता ढग बघा किती सुंदर आहेत.
प्रकारची
कोकणातच बघायला मजा आहे मित्रांनो, सुंदर. आणि आम्ही चाललोय संगमेश्वर मध्ये. आज मित्रांनो बस लेट झाली आमची. आणि इथं प्रॅक्टिस चालू आहे कबड्डी.
कबड्डीची.
कोसम हायस्कूल ना,
ते काय?
दिसतंय दिसतंय, हे बघ सुंदर. आणि जर मित्रांनो तुम्ही नवीनच असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब, लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि हा बघा कसा जॉगिंग करतोय, इकडेच बघ, इकडे बघ.